नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला पॅच लावून डिझाईन बनवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काठपदरची साडी आहे आणि खूप सुंदर असा पॅच आला आलाय. तर आपल्याला कॅनव्हास जोडून घ्यायचं आहे. अगोदर अस्तरचा खाल खालचा कपडा आहे आणि वरती कॅनव्हास आहे. आपण त्याला प्रेस पण करून आपण अस्तरच्या कपड्याला चिटकवू शकतो किंवा अशा पद्धतीने टिप जरी मारली तरी पण चालून जाते. फक्त आपल्याला आकार हा व्यवस्थित द्यायचा आहे. दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची. खूप दमाने व्हिडिओ आहे आणि तुम्हाला पण नक्की लक्षात येईल कॅनव्हास कसा जोडायचा आणि डिझाईन कशी काढायची. आता उरलेला कपडा आपल्याला पूर्ण कट करायचा आहे. आपल्याला फिनिशिंग येईल अशा हिशोबाने आपल्याला आतमधल्या गळ्याची कटिंग करायची. तर सेम आहे का नाही, बरोबर आहे का नाही आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. गळ्याला मी पुन्हा एकदा आकार देऊन घेतला आहे. बघा अशा पद्धतीने गोल आकार हा व्यवस्थित आला आहे. आता मेन फॅब्रिक आहे तर उलटी आणि सुईची बाजू मी एकाला एक कपडा जोडून घेतला आहे आणि कॅनव्हास मी आतमधून घातला आहे. वरचा अस्तर आहे आणि आपल्याला फिटिंग करून घ्यायची. तर आपण त्याला टाचन पिन लावून आपण फिटिंग करून घेऊ शकतो, म्हणजे कपडा मेन फॅब्रिक हालचाल होणार नाही याची काळजी घ्या. कडेचा उरलेला कपडा शिलाई मारल्याच्या नंतर कट करा किंवा अगोदर केला तरी पण चालते. फक्त कपडा मागं पुढं होता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. मी याच्यासाठी कट केला का मला शिलाई मारायला व्यवस्थित जाईल. तुम्हाला जर जमलं तर नक्कीच करा, नाही तर अगोदर शिलाई मारून घ्या आणि उरलेला कपडा नंतर कट करा. अतिशय सुंदर आणि हे मेन फॅब्रिक आहे पॅचचं, जे वरचा कलर. आता आपण ते अगोदर जोडून घेतल्याच्या नंतर मी मेन फॅब्रिक घेतले, पुन्हा एकदा त्याला आखून घेतले का जे आपल्याला मेन गळ्याला जोडून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण अस्तर कटिंग करतो त्यावेळेला निघलेला पॅच आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने जोडून झालाय. आता आपल्याला गळ्यासाठी थोडीशी क्रॉस पट्टी काढायची.
क्रॉसमध्ये काढली तर नक्कीच गळ्याला आकार व्यवस्थित येऊन जातो, म्हणून आपल्याला क्रॉसमध्ये काढायची. आपण त्याला गोट मारला तरी पण चालतंय त्याच कलरमध्ये, पण मी त्याला रेडीमेड गोट लावला त्याच्यामुळं मग मी त्याला आतमधूनच दाब शिलाई दिली. नीट लक्षात घ्या. खूप सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात नक्कीच येईल. आणि ज्या वेळेस आपण गळा जोडतो तर नॉर्मल पद्धतीने आपल्याला वरची साईडचा कपडा थोडासा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. नॉर्मल, जास्त पण ओढताड करायची नाही. आणि मी थोडंसं टच करते. टच केल्याच्या नंतर आपल्याला फिनिशिंग अतिशय सुंदर पद्धतीने येऊन जाते. आता मी एकदाच फोल्ड केले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा करायचे. गळ्याला आकार हा व्यवस्थित गोलच आला पाहिजे, याची काळजी घ्या. आता अशा याच्यामध्ये तुम्ही गोट केला तरी पण आकर्षित ब्लाऊज दिसला असता, पण मी याला दाब शिलाई देऊन मी माझ्याकडं निळ्या कलरची गोट रेडीमेड गोट नव्हता, त्याच्यामुळं मग मी दाब शिलाई देऊन रेड कलरचाच वापरला. गळ्याला गोल आकार येण्याची काळजी घ्या. तर मी थोडंसं परत एकदा टच करून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित कपडा पलटी होतो. अशा पद्धतीने समोरचा गळा, पाठीमागचा गळा पूर्ण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आपल्याला जोपर्यंत आपण पॅच तयार करीत नाही तोपर्यंत आपण जो अगोदर अस्तर कटिंग केले तो पॅच कधीच टाकून द्यायचा नाही, कारण आपल्याला पाठीचा भाग ज्यावेळेस जोडायचा त्यावेळेस आपल्याला गरजेचा असतो. तर मी अगोदर याला आखून घेतलेला. आता बघा आपल्याला रेडीमेड आपल्याला गोट बनवायचा आहे, लावून घ्यायचा आहे. तर निळ्या कलरचा असता तर अजूनच छान दिसला असतं, पण लाल कलरचा माझ्याकडे अवेलेबल होता तर मी लालच कलर वापरला. एवढं पण व्यवस्थित दिसत नाही, पण तुम्ही नक्कीच ॲडजस्ट करून घ्या. गोटची फिनिशिंग व्यवस्थितच येण्याची काळजी घ्या.
आणि आता आपल्याला पाठीमागच्या बाजूने थोडंसं टच करायचं आहे, म्हणजे त्याची फिनिशिंग व्यवस्थित येते. टच करताना आपल्याला जे आपण गोट जोडलं आहे त्याला रेडीमेड त्यालाच टच करायचं आहे, म्हणजे फिनिशिंगला व्यवस्थित येऊन जाते. आता थोडंसं अंतर ठेवून मी एक शिलाई मारून घेतली. तुम्हाला जर हा ब्लाऊज झालेला पूर्ण पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी याचा पण शॉर्ट व्हिडिओ नक्कीच तुम्हाला दाखवेन. खूप सुंदर असा गोल गळा आलाय. आता आपल्याला पॅच बसवायचा कसा तर बघा. याची कटिंग जर तुम्हाला पाहिजे असेल तरी पण मला मला कमेंट करा. खूप मोठा व्हिडिओ होतो म्हणून मी याची कटिंग दाखवली नाही. थोडं थोडं टच करून घेतले आणि आपल्याला एक पलटी द्यायची. आपण दाब शिलाई दिली तरी पण चालते. दाब शिलाई दिल्याने आपल्याला पुन्हा एकदा वरची फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते, पण थोडंसं टच केल्याने अजूनच फिनिशिंग व्यवस्थितच येते. दोन्ही बाजू आपल्याला सेम पद्धतीने शिवून घ्यायच्यात. एकदम कडेला आपल्याला शिलाई घ्यायची. कुठेही कपडा ओढता कामा नये याची काळजी घ्या. कटोरी ब्लाऊजमध्ये हा पॅच पॅचची डिझाईन मी केलेली. चौतीस छातीचा ब्लाऊज होता. तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आपल्याला सगळीकडून आपल्याला टिप मारून घ्यायची. उरलेला कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. दोन्ही बाजू आपल्याला सेम जोडून घ्यायच्यात. याच्यामध्ये पण आपल्याला उलटी सुलटी बाजू पाहायची. अशा पद्धतीने दोन्ही पण मी बाजू जोडून घेतल्यात. आता आपल्याला लगेच पॅच जोडायच्या अगोदर आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा दोन्ही बाजू सेम जोडल्यात. आणि जो आपण पॅच जोडला त्याच्यावर मी पेनाने अगोदर आखूनच घेतलं होतं, म्हणजे आपल्याला तिथपर्यंतच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्याची काळजी घ्यायची, कारण मागं पुढं होता कामा नये आणि जास्त पण कपडा कमी किंवा जास्त झाला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. तर ज्या बाजूने आपण आखून घेतले त्याच बाजूला शिलाई आली पाहिजे, असंच आपल्याला पॅच जोडायचा आहे. बघा अशा पद्धतीने याचा रिझल्ट दिसेल.
आता आपल्याला जोडताना थोडंसं रफ करायचं आहे, म्हणजे शिलाईमधून कपडा बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची. मी दोन्ही बाजूने रफ केलं आहे, वरच्या बाजूने पण आणि खालच्या बाजूने पण. नेहमीप्रमाणे आपल्याला पाठीची पट्टी जोडून घ्यायची, जास्त कमी काहीच करायचं नाही. आणि याला आवडीनुसार लेस लावून घ्यायची. अशा पद्धतीने पॅच लावलाय. आता आपल्याला आवडीनुसार याला लेस लावून घ्यायची. तर मी याला लेस लावून घेतली वरच्या बाजूने आणि पाठीची पट्टी जसं आपण बाकीच्या ब्लाऊजला बसवतो त्यानुसारच बसवायची. तर खूप सुंदर असा आकर्षित ब्लाऊज झाला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. पाठीची पट्टी जोडताना आपल्याला जर हातशिलाई करायची असेल तर थोडीशी मोठी ठेवली तरी चालते, पण ज्या वेळेला आपल्याला हातशिलाई करायची नाही तर आपण एकदम छोट्या पद्धतीनेच आपल्याला शिलाई मारायची. जास्त जर जास्त मारले तर ते व्यवस्थित दिसणार नाही जास्त ब्रॉडमध्ये. तर आता आपल्याला पॅच बसवून घ्यायचा आहे वरती रेडीमेड असलेला, किंवा आपण बटन पण वेगळे लावू शकतो. तर खूप सुंदर असा ब्लाऊज आला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.